लॉकडाऊन लागल्यानंतर पण सरांनी ऑनलाईन अवेलेबल करून दिली ती, म्हणून ती बॅच कंप्लीट झाली. आणि खरं तर आउट ऑफ मार्क्स पडले होते मला पंधरापैकी पंधरा, त्यामुळं मला खूप फायदा झाला फॉरेस्टमध्ये. नव्वद मार्क नव्वद मार्क्स होते टोटल एकशे वीसपैकी आणि ग्राउंडला साठ मार्क्स होते. तर ग्राउंडचं सांगायचंच झालं तर मी कधीही आजपर्यंत पोलीस भरती केलेली नाही, म्हणजे मी कधी ग्राउंडवर गेलेलीच नव्हते. पै म्हणजे सोळा ऑगस्टला माझा चार ऑगस्टला पेपर झाला, सोळा ऑगस्टपासून मी ग्राउंड सुरू केलं. ग्राउंड सुरू केल्याच्या नंतर माऊली सरांचं म्हणून मला सजेस्ट केलं, मामाचा मुलगा होता वाटतं तिथे, त्यामुळे त्यांनी सजेस्ट केलं की सरांना जॉईन कर. ग्राउंड असं केलं मी, म्हणजे ख अतिशयोक्ती सांगत नाही, कुणालाही विचारू शकता, मी कधीच पोलीस भरतीच्या ग्राउंडवर गेलेले नव्हते. पण ग्राउंडमध्ये मला एक समजलं की मी एकही दिवस न चुकता डाएट प्रॉपर फॉलो केला सरांनी सांगेल तसा, आणि ग्राउंडमध्ये एकही दिवस मी सुट्टी मारत नव्हते ग्राउंडला. काही झालं तरी ग्राउंड करायचे, झोप नका व्हायना रूमवर पण ग्राउंड करायचे, कारण ग्राउंडवरच सगळं रिझल्ट डिपेंड होता. आणि ग्राउंडला मला ऐंशीपैकी साठ मार्क्स आले संभाजीनगर येथे. आणि दुसरी गोष्ट, ग्राउंड तसं फार अवघड असतं करायचं म्हटलं तर, माझ्यासाठी तर खूप जोखमीचं काम होतं ग्राउंड करणं म्हणजे, कारण मी कधी गेलेच नव्हते. मला पहिले वीस दिवस तर अजिबात चालता येत नव्हतं, लॅबच्या पायऱ्या सुद्धा चढता येत नव्हत्या, इतकं वे म्हणजे वाईट अवस्था आली होती. शेवटी मी सोडून देणार होते, पण म्हटलं ॲटलिस्ट तयारी तर केली, करून तर पाहू काय होते, कारण दुसरे कोणते ऑप्शन नव्हते. सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम माझ्या थोड्या थोड्या मार्क्सनी गेलत्या. मागची कंबाईन पण माझी पी एस आयला त्रेचाळीस मिनिट लागलं होतं, मला एक्केचाळीस मार्क्स होते, त्यामुळे पी एस आयचा काही चान्स नव्हता. सगळ्या म्हणजे एक्झाममध्ये मी दोन दोन चार चार मार्क्सनी राहिले होते. एकच होतं फॉरेस्टचं, म्हटलं ॲटलिस्ट फॉरेस्ट फॉरेस्ट तरी करू. आणि आता रिझल्ट काही येत नव्हता. शेवटी मी पण स्टडीला सुरू केलं होतं. शेवटी म्हटलं चला स्टडी तर सुरू करून पाहू. आणि पोलीस भरतीचा पण विचार होता, म्हटलं आता ॲटलिस्ट पोलीस तरी होऊ, जरा ग्राउंड तर केले आपल्याला जमते, गोळा वगैरे पण केलं तर होऊ शकतं. मला यातून एकच सांगायचं म्हणजे प्रयत्न केले तर शंभर टक्के यश भेटतं. मी पण कालपर्यंत तुमच्यासारखी तिथे बसलेली होती, आज इथं आली म्हणजे काय जास्त हे नाही, फक्त खरंच सांगते प्रयत्न करत राहा आणि सरांचं प्रॉपर लेक्चर करत जा आणि ग्राउंड पण करत जा. ग्राउंड पोलीस भरतीला खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आधी ग्राउंडला बसलं झालं सिलेक्ट तरच पेपर देता येतो. दोन्ही पण गोष्टी करा आणि प्रॉपर कधी दांडी मारायची नाही ग्राउंडला, कारण आहे ना खूप आपण वापस येतो. दोन चार दिवस ग्राउंड केलं, मी एक ऑब्झर्व केलं ग्राउंडवर की पोलीस भरतीच्या खूप मुली होत्या, आज आलं तर पुढच्या सोमवारीच दिसायच्या काही, असं करून कसं जमल, <laughs> सगळं वापस येतात. तुम्हाला माहिती, तुम्ही रोज ग्राउंड करत असणार, मला तर काही जास्त अनुभव नाही, मी फक्त तीन ते चार महिने ग्राउंड केलं, पण तेरा मिनिटं सत्तेचाळीस सेकंद माझा संभाजीनगरला टाइम होता. आणि खरंच म्हणजे ग्राउंड करत जा व्यवस्थित. आणि सर एवढे चांगले मार्गदर्शक आहेत, आपल्या नगरचा सगळ्यात जास्त पोलीस भरतीचा म्हणजे रेशिओ आहे, सगळ्यात जास्त पोलीस आपल्या नगरचे होतात, त्याच्या पाठीमागं सरांचा खूप मोठा हातभार आहे. आणि ग्राउंड पण करत जा व्यवस्थित, सेल्फ करा, कसंही करा, कोच करा. मला काहीच माहिती नव्हतं पळायचं कसं, फक्त पळ पळून पळायचं कसं हे माहीत असून जमत नाही, त्यात पळण्याच्या पण टेक्निक असतात. खूप मुली मी पाहिल्या तिथं गेल्यावर तीन किलोमीटर होतं, आठशे मारल्यासारखं असं शूट मारल्या आणि दीड किलोमीटरलाच थांबून घेतलं. पन्नास टक्के मुलींनी कम्प्लीटच केलं नाही. त्यामुळं प्रत्येक गोष्टीच्या टेक्निक असतात. आता हे लॉंग होतं तीन किलोमीटर, त्यामुळं सुरुवातीला कमी पडाय म्हणजे स्टॅमिना राखून ठेवायचा होता शेवटचे पाचशे एक एक किलोमीटरला, पण मुलींनी ती चूक केली तिथं. माझ्या आधीच्या खूप अनुभवी मुली होत्या की त्यांचे ग्राउंड चांगले होते, पण तिथं जाऊन त्यांनी तसं केलं. त्यामुळं तुम्ही पण आठशे मीटर असेल, मुलांना सोळाशे मीटर असेल, व्यवस्थित करा. आणि एवढंच बोलाल त्यानंतर. आणि सरांचा खूप मला फायदा झाला बॅचचा. आणि सरांची काही ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करत नाही मी, पण खरंच मला पंधरापैकी पंधरा मार्क्स पडले होते. साधे साधेच प्रश्न चुकतात मुलांचे, पण फायदा झाला मला. आणि खरंच thank you sir त्याबद्दल. मी कायम ऋणी राहील तुमची आणि तुम्ही पण माझं ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.